नाशिक शहरातील उच्चभ्रू असलेली व्यस वस्ती म्हणून परिचित असलेले गोविंदनगर, मुंबई नाका या परिसरामध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक हॉस्पिटल आहेत. अशाच परिसरातील आरोग्याची समस्या नाशिक महानगरपालिकेचे अतिशय दयनीय आहे. हॉस्पिटल संख्येच्या मध्ये उद्या कधी कधी ट्रीटमेंटसाठी येत असतात असं सांगितलं जातं आणि त्यांच्या पाठीमागे पुष्पा हॉस्पिटल नामांकित व्यक्तींची मुलांना हॉस्पिटलमध्ये आणलं जातं. त्यांच्या परिसरामध्ये त्यांच्या ढाप्यातून टॉयलेट बाथरूमचे दुर्गंधीयुक्त मटेरियल बाहेर येते आहे. एका बाजूने स्त्रीरोग तज्ज्ञाचे हॉस्पिटल असून दुसऱ्या बाजूला लहान मुलांचं स्पेशालिस्ट हॉस्पिटल. रिकाम्या प्लॉटमध्ये गवताचे आणि कचऱ्याचे पेशंट ढीगवर काय परिणाम होत असेल, याचे परिणाम किती गंभीर असतील याचा विचार महापालिकेतील चार महिला आयुक्त आहेत, मनीषा खत्री मॅडम, करिश्मा नायर मॅडम, सगळे मॅडम, अतिक्रमण उपायुक्त देखणे मॅडम, विभागीय अधिकारी बरेकी मॅडम. स्त्रियांचे प्रश्न असतील, मुलांचे प्रश्न असतील, चांगल्या पद्धतीने समजू शकतात. आजूबाजूला शहरातील उच्चभ्रू वस्ती असणारे गोविंदनगर, वाशी नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्ते सागर मोटकरी आदी नागरिकांना काय झाले मला कळत नाही. आजूबाजूला अतिशय मोठ्या प्रमाणात दुर्गंधी असतानासुद्धा बंगल्यावाले नागरिक दरवाजे बंद करून राहतात की काय, हाच खरा प्रश्न निर्माण होतोय. मात्र पत्रकारांना तुमचे काम करण्यासाठी वॉचमॅनसुद्धा प्रतिबंध करतात. खरी मोठी शोकांतिका आहे. वाह, धन्यवाद. घरातच बसा. रस्त्यांची सुद्धा तशी दयनीय अवस्था आहे. महानगरपालिका, जिल्हाधिकारी, विविध विभागातील मोठे मोठे अधिकारी, अशी परिस्थिती असेल तर बाकीचे काय बोलणार?